नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज भोगी आहे, तर माझी चालू आहे स्वयंपाकाची तयारी आहे. बघा, भोगीची भाजी बनवण्यासाठी मी सगळ्या भाजी रात्रीच निवडून घेतली त्या. भरपूर भाज्या घेतल्या आहेत, सगळ्या भाज्या मिक्स करून अशी भोगीची भाजी बनवली जाते. मेथी, चाकवत, पालक, चुका आणि वाटाणा, पावटा, गाजर, कोथिंबीर या सगळ्या भाज्या घेतल्या त्या, वांगी घेतलेत. तर सगळ्या यूट्यूब फॅमिलीला भोगीच्या खूप खूप शुभेच्छा. चला तर मी आता ही भाजी शिजायला टाकते. आज चुलीवर बनवायची आहे भोगीची भाजी. चुलीवरची टेस्ट वेगळीच लागते. आज जरा इच्छा झाली चुलीवरचं खाण्याची, तर म्हटलं आता चुलीवरच बनवावी. चला आता घेते मी चुलीवर भाजी टाकून शिजायला. भाज्या सगळ्या अशा एकदम स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि प्रत्येकाकडे बनलीच जाते भोगीची भाजी. काही याची रेसिपी टाकायची पण काही गरज नाही. आणि पातेल्यामध्ये बनवायची, कारण आज चुलीवर बनवायची भाजी, त्याच्यासाठी चांगलं पाण्याला आदन आले, ह्याच्यामध्ये भाज्या टाकून घ्यायच्या. सर केली असती तर मी कुकरलाच लावली असती ही भाजी. थोडंसं मीठ टाकून घ्यायचं ह्याच्यावर आणि मस्त असं बारीक जाळावर शिजू द्यायचं. आता बारीक जाळावर शिजते भाजी एकदम छान. चला आता तर घरातलं उरकून घेते मी. बाजरीच्या भाकरी बनवायच्या, पण आता बाजरीच्या भाकरी गॅसवरच बनवणार आहे. ते बघा भाजी आपली कशी गद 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 शिजायला लागली. आता थोडंसं हिला असं मिक्स करून घ्यायचं. भाकरी चालू आहे माझ्या मस्त अशा कडक बाजरीच्या भाकरी बनवायच्या चालू आहे ते. मस्त अशा कडक भाकरी चालू आहे त्या. मस्त अशा भाकरी झाल्या. आता भाकरी एवढीच भाजायची भाकरी. अशा भाकरी मस्त कडक बनवून घेतली. तेल गरम झाले मस्त. थोडंसं जिरं, लसूण थोडासा ठेचून घेतला, एकदम गाळ पण नाही घ्यायचा लसूण. मसाला रेग्युलर वापरतो तीच मसाला वापरायचा भाजीला, लय भारी होते हे बघा. चुलीवर भाजी गरगटून घ्यायची, वतायची, एक नंबर भाजी होती. आरावर अशी शिजते भाजी, गदगद गदगद गद मस्त मऊ झाली आहे. अजून गरगटायची आहे तर तशी गाळ झाली. आता थोडीशी पळीनं गरगटून घेते आणि मग फोडणी टाकायची याच्यामध्ये. मग थोडंसं शेंगदाण्याचं कूट, तीळ टाकायचं आणि एक 5 मिनटं शिजून घ्यायची. मस्त अशी गरगटून घेतली आहे भाजी, फोडणी ओतून घ्यायची. तुम्हाला कशी पातळ जास्त घट्ट अशी पाहिजे तशी करून घ्या. चला हे बघा आपली भाजी. याच्यामध्ये थोडेसे तीळ टाकले एक मोठा चमचा आणि शेंगदाणेच कूट टाकलं असं मोठं जाडसर. गजगज शिजू द्यायची, झाकून ठेवते एक 5 मिनटं. शिजते आता मस्त भाजी गजगजगज. कामं माझी पण सगळे आटपले ती 10 10:30 वाजले त्यात. सगळे सकाळची कामं उरकून झाली ती, आता 10:30 वाजले ते. देवाला नैवेद्य दाखवायचा आणि आता गरम गरम जेवायचं. भोगीची भाजी, बाजरीची भाकरी आणि राळ्याचा भात असा आजचा जेवणाचा मेनू आहे. तर तुम्ही पण या जेवायला. नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि आपले व्हिडिओ कसे वाटते कमेंट करून नक्की सांगा. कमेंट टाकत जावा एखादी. ऊन आले आता आमच्या चुलीवर पण. सकाळचं इकडच्या भिंतीनं सावली येते पाठीमागच्या, पण आता ऊन आले, दिवस बऱ्यापैकी ऊन आले.
कोणाकोणाला चुलीवरचा स्वयंपाक आवडतो नक्की सांगा.
सांगा. आणि मी तर बऱ्याच दिवसातनं चुलीवर अशी भाजी बनवली, नाहीतर रोजचा स्वयंपाक गॅसवरच असतो. मस्त अशी गजगज गज भाजी शिजली आहे बघा. भाजीला आपल्या मस्त कट पण आलाय छान. चला तर आपली भाजी खाण्यासाठी तयार आहे.
जेवणं झाले ते आता आमचे आणि भांडे वगैरे घासून घेतले, कारण एकदा बसलं का परत तसंच दिवसभर राडा राहतो. त्याच्यामुळं हातासारखं सगळंच काम केलेलं बरं राहतं, कारण मला ते सवयच आहे. काम ठेवून बसलं का मग एकदा बसलं का ते कंटाळा येऊन जातं, परत ते काम करायला नको वाटतं. त्यासाठी होईल तेवढं लवकरात लवकर कामं करायची अशी मला सवय आहे. जेवणं झाले, भांडे झाले, आता चालू केलं आहे घरातली साफसफाई, कारण 10-15 दिवसांनी कपाटं वगैरे पुसणं हे चालूच असतं माझं.
कशाला एवढं डोक्यात काम द्यायचं नाही.
कपाटं पुसून घेतली, सगळे भांडे इकडचे तिकडचे नीट व्यवस्थित लावले आणि मग आता किचन कट्टा वगैरे पुसून घेतला, गॅस पुसला आणि आता फरशी पुसून घ्यायची आहे.
काम दिलं का डोकं दुखतं, जास्त लोड घेतला का आजारीच पडतो, त्याच्यामुळं लय लोड घ्यायचं
आणि
नाही.
यांचं थोडंसं डोकं दुखतंय, त्यांचं चालू आहे, कशाच पण टेन्शन घेऊन बसते. आणि मी कपडे वगैरे व्यवस्थित घड्या करून ठेवल्या, कारण 2 दिवस झाले गेली कपडेच धुण्याचं चालू आहे माझं, कारण मुलं सणाला आलेली मध्ये मोठे ब्लँकेट वगैरे काढले होते, ते 4 दिवस जरी वापरलं तरी तसंच ठेवलं बांधून ते कपडे, तरी काही त्याचा वास येतो परत त्या कपड्यांचा, त्याच्यामुळं ते काय मला बरोबर वाटत नाही. मुलं आली तरी 4 दिवस राहून गेले तरी ते वापरायला काढायलाच लागते कपडे, आणि मग ते तसंच ठेवू वाटत नाही. मध्ये 2 दिवस ते सगळे ब्लँकेट वाकळा सगळे धुवून टाकले आणि आता व्यवस्थित ते घडे करून कपाटामध्ये ठेवले.
जिथल्या तिथं सामान व्यवस्थित असलं तर बरं वाटतं. ते सगळं ठेवलं सामान, ते कपडे, ब्लँकेट वगैरे. आणि आता चालू आहे फरशी पुसायला. आता सगळीच फरशी पुसून घ्यायची आहे, बराच वेळ लागते. रूम दिसतात दोन, पण मोठ्या रूम आहे ते. आणि असं छोटे छोटे असे चार रूम होते ते असं घर आहे आमचं. पण ऐसपैस चार माणसं आली तर एका ठिकाणी, 10-15 माणसं आली तरी खपतेली. अशा मोठ्या रूम आहे त्या, त्यामुळं मोकळंच असं ठेवलं आहे आम्ही. आणि छान वाटतं आहे असं मोठं रूम, एकदम मोठे मोठे हॉल आहे ते. जेवायला पण सगळे एकत्र बसता येतं. कार्यक्रमासाठी किती पण माणसं जमा झाली तरी चालतं, छान वाटतं. त्याच्यासाठी आम्ही काय पार्टिशन केलंच नाही परत रूममध्ये. आणि हे उठले आणि परत गेले बाहेर. माझं चालू आहे काम, अजून वेळ लागतो आहे फरशा वगैरे पुसून घ्यायला. सगळं साफसफाई छान वाटते केलेली घरातली आणि प्रसन्न वाटते. असं म्हणतात की जिथं साफसफाई स्वच्छता असते तिथंच लक्ष्मीचा वास असतो. आणि आवडतं मला साफसफाई करायला. पुढच्या अंगणामध्ये फरशी नाही, त्यामुळं धुरळा पोपटा सगळं मातीच आहे पुढं. आणि जरा जरा आत बाहेर केलं तर माती थोडीशी तरी होतेच. त्याच्यासाठी पुढच्या रूमची तरी रोजच्या रोज फरशी पुसायला लागते. आणि पाय पुसण्याला तर धूळच धूळ निघते. पुढचं पुसून झालं, आता मागच्या रूममधली फरशी पुसून घ्यायची. फ्रीज वगैरे पुसलेला नाही, मागच्या 2-3 दिवसातच फ्रीज पुसून घेतला आहे. सगळं काम आवरलं आहे आता माझं. चला तर मग आजचा व्हिडिओचा शेवट इथंच करते. परत भेट.